मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. अरे जय भवानी.
नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. हिंगोलीपासून सुरू झालेली मनोज जरांगे पाटील यांची मराठा जनजागृती यात्रा आज बीडमध्ये दाखल झाली. बीडमध्येही न भूतो न भविष्यतो अशी अतिप्रचंड गर्दी त्यांच्या या मराठा जनजागृती यात्रेमध्ये दिसून येत आहे. काल धाराशिवमध्येही तशीच गर्दी होती. आज बीड जिल्हा प्रशासनानं मराठ्यांना ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यात सुरू केलेल्या मराठा जनजागृती शांतता यात्रेसाठी फक्त शांतता यात्रा ती प्रमुख मार्गावरून आणि 3 किलोमीटरचीच काढावी अशीच काल संध्याकाळपर्यंतची त्यांना परवानगी होती. आणि <clears throat> यात्रेच्या सांगता सांगता करताना तिथे सभा घ्यावी का नको याबाबतची परवानगी दिली की नाही याबाबत आता अद्यापही साशंकताच आहे. बीडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघालेली ही रॅली आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात पर्यंत जाणार आहे आणि त्यानंतर या बीडमधील मराठा जनजागृती शांतता यात्रेची सांगता होईल. काल मनोज जरांगे पाटील यांची मराठा जनजागृती शांतता यात्रा धाराशिवमध्ये होती. धाराशिवच्या <clears throat> Ahilyadevi Holkar चौकातून सुरू झालेली ही जनजागृती शांतता यात्रा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात संपली आणि तिथं त्यांनी भाषणही केलं. या जागृती यात्रेच्या याच्यात सामील झालेल्या <clears throat> Maratha बांधवांना धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर आणि धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी <clears throat> स्वयंसेवक म्हणून अल्पोपहार देण्याचं काम केलं. त्याचबरोबर काही काळ या यात्रेत चालत ते सांगता या यात्रेची सांगता झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्व मराठा बांधवात बसून त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचे विचारही ऐकले. मात्र हे सर्व लोक पाहत असताना एका दैनिकाच्या प्रतिनिधींना ते दिसलं नाही आणि त्यामुळं त्यांनी त्यांच्या आजच्या अंकात गरज सरो वैद्य मरो असं त्याला शीर्षक देत हे दोघंही म्हणजे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर व आमदार कैलास घाडगे पाटील हे गैर उपस्थित नसल्याची त्याच्यात उल्लेख केला आहे. असो, पण आता यात तर आणखी एक तिकडं विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, त्यातच उद्या विधान परिषदेसाठी विधान परिषदेचे सदस्य मतदान करणार आहेत. त्यामुळं आमदार इकडं तिकडं किंवा मुंबई त्यांनी सोडू नये असं असतानाही धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील हे तिथं उपस्थित होते, हे <clears throat> लक्षात घेण्याची बाब आहे. म्हणजे त्यांना मनोज जरांगे पाटील यांचं आरक्षणासंदर्भातलं आंदोलन, मराठ्यांच्या भावना याबद्दल कळकळ आहे हेच त्यातून दिसून येत आलं आहे. इकडं <clears throat> आज विधिमंडळात देशाचे उपराष्ट्रपती धनखड यांनी भेट दिली आणि उपस्थित सदस्यांना मार्गदर्शनही केलं. उद्या 12 जुलै महाराष्ट्राच्या राजकीय याच्यातला एक महत्त्वाचा दिवसच मानावा लागेल, कारण विधान परिषदेच्या 11 जागासाठी उद्या मतदान होणार आहे आणि यासाठी 12 उमेदवार रिंगणात आहे. मग आता 12वा कोणत्या पक्षाचा उमेदवार पडतो, 12वा असलेला म्हणजे भाजपच्या 5 पैकी 1, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा 2 पैकी 1, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या 2 पैकी 1, की मग महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने पाठिंबा दिलेले शेकापचे जयंत पाटील की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिलिंद नार्वेकर, यापैकी कोण पडतं आणि कोण 11 जण निवडून येतात याची उद्या या वेळेपर्यंत याचा निकाल आपल्याला हाती येऊ शकेल. यासाठी <clears throat> सध्या सभागृहाची जी 274 संख्या आहे त्यावरून 22,900 म्हणजे जवळपास 23 विधानसभेतील आमदाराची मतं जिंकून येणाऱ्या उमेदवाराला किमान लागणार आहे. आणि मग प्रत्येक पक्षानं, महायुतीनं आणि महाविकास आघाडीनं आपल्या उमेदवारांना कशी मतं द्यायची याबद्दल प्रशिक्षण पण दिलं आहे आणि तशी त्याची मोर्चेबांधणी पण केली आहे. त्यामुळं आता काय घडतं, तसं पाहिलं तर महायुतीला त्यांचा 9वा उमेदवार निवडून आणण्यासाठी जवळपास 11 ते 12 मतं कमी पडतात, तर महाविकास आघाडीला आपला तिसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी अवघी 4 मतं, 3 ते 4 मतं कमी पडतात. त्यामुळं मग यात कुणाची सरशी होईल आणि कोण तोंडघशी पडेल हे उद्या संध्याकाळीच कळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.